तिकडे raghunath kuchik यांच्यावर बलात्काराचे आरोप करणाऱ्या पीडितेला न्याय देणं तर बाजूलाच राहिलं, पण प्रकरण मिटवण्यासाठी यंत्रणा काम करत असल्याचा गंभीर आरोप भाजपच्या नेत्या chitra wagh यांनी केला. यासाठी वेळकाढूपणा केला जात असल्याचाही आरोप वाघ यांनी केला. पीडितेला वैद्यकीय उपचाराची गरज आहे ते न देता पीडितेला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जात आहे असा दावाही त्यांनी केला आहे. त्यामुळे chitra wagh या प्रकरणात सक्रिय झाले. महिला अत्याचाराचा विषय असल्यामुळे chitra wagh तातडीनं पुण्यात पोहोचल्या. या पीडित तरुणीची त्यांनी भेट घेतली आणि यानंतर chitra wagh यांनी सुद्धा पोलीस आणि महिला आयोग यांचे दरवाजे ठोठावायला सुरुवात केली. दरम्यान chitra wagh यांच्या आरोपांना rupali chakankar यांनी प्रत्युत्तर दिलंय. पीडित मुलीनं मेल केल्यानंतर raghunath kuchik यांच्या मुलीनंही मेल केला आहे. या सगळ्या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. खोटे आरोप करण्यापेक्षा सत्यता पडताळून पाहावी असं चाकणकर यांचं म्हणणं आहे.
तिचा जो काही मेडिकल आहे, जो मेडिकलचा खर्च आहे तो उपायुक्त धर्मादाय यांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं याच्याबाबत कोणी काही बोलत असेल, अगदी घटना घडली त्याच पहिल्या दिवशी मी स्वतः तिथे जाऊन व्हिजिट दिली, मुलीशी बोलले, मुलीच्या आईवडिलांशी बोलले आणि त्या दिवशीही मुलीच्या आईवडिलांनी सांगितलं या संदर्भात त्यांना पूर्णपणे मदत केली जाणार आहे.
वळूयात अन्य काही बातम्यांकडे. राज्यभरात शिवजयंतीचा उत्साह पाहायला मिळतोय. राज्यभरात शिवसेना आणि मनसेच्याकडून प्रामुख्यानं विविध प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. शिवजयंतीच्या निमित्तानं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मुंबई विमानतळ इथल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. तर पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांनी देखील विधान भवन परिसरातल्या शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. दुसरीकडे मुंबईत मनसेकडून सुद्धा अनेकविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. शिवाजी पार्कमध्ये मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शिवाजी महाराजांना अभिवादन केलं आणि मनसैनिकांना शपथ दिली. तर अमित ठाकरे यांनी देखील किल्ले शिवनेरीवर जाऊन शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक केला. या शिवजयंतीवरून महाविकास आघाडीमध्ये वाद निर्माण झाल्याचं चित्र आहे. राष्ट्रवादीचे नेते अमोल मिटकरी यांनी शिवसेनेला टोला लगावलाय. एकोणीस फेब्रुवारीला महाराजांची जयंती राज्यभरात साजरी झाली, मग आज साजरी का करायची? तिथीचं फॅड कुठून आलं, यावरून राजकारण का करता, असा सवाल मिटकरी यांनी केलाय. तर शिवजयंती एकदाच साजरी करावी, पण जर तिथीनुसार केली तर कुणालाच आक्षेप असायला नको, असं प्रत्युत्तर शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी दिलंय.
महात्मा ज्योतिराव फुले यांनी एकोणीस फेब्रुवारी अठराशे एकोणसत्तर रोजी शिवजयंती साजरी केली आणि दोन हजार साली महाराष्ट्र शासनाने शिवजयंतीची अधिकृत तारीख घोषित केली, एकोणावीस फेब्रुवारी. शिवजयंती साजरी झाली पाहिजे का? मी म्हणतो ती रोज साजरी झाली पाहिजे. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा परत तिथीचा वाद उकरायचा आणि मुंबई महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून शिवजयंतीच्या नावाखाली राजकारण करायचं, हे धंदे आता महाराष्ट्रात बंद झाले पाहिजे अशी सर्व तरुणांची इच्छा आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती रोज साजरी केली पाहिजे. एवढे छत्रपती शिवाजी महाराज पूजनीय आहे. याची इच्छा ज्या दिवशी करायची असेल, तिथीने करायची असेल, तारखेची असेल, त्यांनी करायला काही हरकत नाही. मी संभाजीनगरातून ही मागणी केली होती सरकारला आणि पुन्हा वारंवार करणार आहे की एकच तिथी असावी, एकच तारीख असावी आणि एकोणीस फेब्रुवारीसुद्धा जनता मान्य करते, काही हरकत नाही. परंतु जर कोणी फाल्गुन वद्य तृतीयाला जर शिवजयंती करत असेल तर त्याला विरोध करण्याचं काही कारण नाही.